नमस्कार, जय श्रीराम. सर्व साधू महात्म्यांच्या आशीर्वादाने आणि मोनिकाताई राजळे यांच्या विकासासाठी शेवगाव पाथर्डीने जो कौल दिला तो खूप महत्वाचा आहे आणि सरकारला आता याच्याबद्दल विनंती आहे की आता या मतदारसंघातून ज्यांनी इतिहास घडवला आहे, पहिल्यांदा शेवगाव पाथर्डी मतदारसंघात तिसऱ्यांदा कोणीतरी विजय मिळवला आणि एक नारी सप्पे भारी, मंत्रिपदाची निश्चित अशी अपेक्षा आहे. सर्वांना धन्यवाद देतो आणि त्यांना विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुढे या ना थोडं.